ठाण्यातील शाळेतील अडतीस मुलांना खिचडीतून झाली विषबाधा. रुग्णालयात या मुलांवर उपचार सुरू. इराणचा इस्रायलवर हल्ला, आंतरराष्ट्रीय जगताला हादरवणारी बातमी. नवरात्रोत्सवात मुसलमानांना प्रवेश देऊ नका, विश्व हिंदू परिषदेचं दांडिया आयोजकांना आवाहन. लोकसभेच्या चुका सुधारा, फाजील अतिआत्मविश्वास घातकच, गाफील राहू नका, विजय आपलाच आहे. भाजपा बैठकीतून अमित शहा यांचा पदाधिकाऱ्यांना कानमंत्र. इम्तियाज समर्थकांनी काढली खोडी, हिंदू चिडले. जलील यांना अटक करण्याच्या मागणीसाठी हिंदुत्ववादी संघटना आक्रमक.